जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील बेकायदेशीर कर्ज प्रकरणात माजी संचालकांकडून दोनशे त्रेचाळीस कोटी रुपयांची वसुली करावी या मागणीसाठी जिल्ह्यातील भाजपा नेत्यांनी फिल्डिंग लावली असताना दुसरीकडे मात्र सहकार मंत्र्यांसोबत संचालक बंद दाराआड चर्चा करताना दिसून येत आहेत आणि त्यामुळे सध्या सोलापूर जिल्ह्यातलं राजकारण चांगलंच तापलंय. जिल्ह्यातल्या भाजपा नेत्यांचा सूर हा चौकशी व्हावी असा असताना जेव्हा सहकार मंत्र्यांसोबत बंद दाराआड चर्चा होते तेव्हा मात्र राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण येतं. सोलापूर जिल्ह्याचं राजकारण नेमकं कुठल्या वळणावर आहे? जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील कर्ज प्रकरणाबाबत नेमक्या काय काय घडामोडी घडतायत, राजकारण कसं सुरू आहे, बंद दाराआड काय बोललं जात आहे, सगळंच समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. राज्यात महायुतीचं सरकार आहे, यामध्ये भाजपा, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिंदे सेनेचा सहभाग आहे. इकडे सोलापूर जिल्ह्यात जिल्हा मध्यवर्ती सहकार बँकेतील बेकायदेशीर कर्ज वाटप प्रकरणात संचालकांवर कारवाई व्हावी यासाठी जिल्ह्यातले भाजपाचे आमदार, खासदार हे प्रयत्नशील आहेत. यामध्ये भाजपचे आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार राजेंद्र राऊत आणि राम सातपुते या सगळ्यांच्याच वतीनं या प्रकरणाविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा सुरू असल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे मात्र बँकेचे माजी संचालक आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते सहकार मंत्री Babasaheb Patil यांच्याकडे पाठपुरावा करून स्थगितीसाठी प्रयत्नशील असल्याचंही बोललं जात आहे. दरम्यान या कारवाईला स्थगिती द्यावी अशी मागणी माजी संचालकांनी सहकार मंत्री Babasaheb Patil यांच्याकडे केली आहे. या पार्श्वभूमीवर बँकेचे माजी चेअरमन राजन पाटील आणि इतर नेत्यांनी रविवारी सहकार मंत्र्यांची भेट घेतली. जिल्हा बँकेचे माजी संचालक विजयसिंह मोहिते पाटील, दिलीप सोपल, राजन पाटील यांच्यासह पस्तीस जणांना दोनशे त्रेचाळीस कोटी भरण्याची नोटीस मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र शिंदे यांनी बजावली आहे. ही नोटीस निघाली आणि संचालकांची पळापळ सुरू झाली. बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत आणि बँकेच्या अधिकाऱ्यांनी या प्रकरणात सहकार मंत्री आणि उच्च न्यायालयात कॉन्व्हेंट दाखल केलाय. वसुलीच्या नोटीस निघाल्यानंतर माजी संचालकांनी तीन जानेवारीला सहकार मंत्री Babasaheb Patil यांना पत्र देऊन या प्रकरणात स्थगिती देण्याची मागणी केली होती. संचालकांनी सहकार कायद्याच्या अठ्ठ्याऐंशी कलमान्वये झालेल्या कारवाईवर हरकत घेतली. सहकार मंत्र्यांनी अद्याप सुनावणीची तारीख दिली नाहीये. दरम्यान बँकेच्या संचालकांनी त्या कारवाई विरोधात सहकार मंत्र्यांकडे अपील केलंय.
त्यामुळे सहकार मंत्र्यांच्या सोलापूर दौऱ्याला विशेष महत्त्व होतं. सहकार मंत्र्यांच्या सिद्धेश्वर बँकेचा कार्यक्रम संपल्यानंतर माजी आमदार दिलीप माने यांच्या घरी स्नेहभोजन होतं. त्या ठिकाणी माजी आमदार राजन पाटील, दीपक साळुंके, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार, माजी गटनेते आनंद चंदनशिवे, माजी गटनेते किसन जाधव, कार्याध्यक्ष जुबरे बागवान आदी लोक उपस्थित होते. जेवणानंतर सहकार मंत्री Babasaheb Patil, राजन पाटील, दिलीप माने, दीपक साळुंके यांच्यात बंद खोलीत चर्चा झाली. सहकार मंत्र्यांकडे असलेले अपील आणि माने यांच्या निवासस्थानी झालेली ही बंद खोलीतली चर्चा सध्या मात्र सोलापूरच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.